श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आपल्या घरी तुळशी विवाह केल्याने जीवनात दैवी आशीर्वाद, आनंद आणि समृद्धी येते असे मानले जाते. अविवाहित व्यक्तींसाठी ते आदर्श जीवनसाथी शोधण्यात भाग्य आणते असेही म्हटले जाते. तर विवाहित जोडप्यांना शक्ती, सुसंवाद आणि आयुष्यभराचा सहवास मिळतो. घरी भक्तीने हा विधी केल्यास वातावरण शुद्ध होते आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा येते. तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नाही, तो दैवी प्रेम, पवित्रता आणि भक्तीचा उत्सव आहे. योग्य काय करावे आणि काय करू नये याचे पालन केल्याने हा समारंभ प्रामाणिकपणे पार पडतो आणि तुमच्या घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता येते. तुळशी विवाह हा देवी तुळशी आणि भगवान विष्णू यांचे दिव्य मिलन दर्शवतो. हा पवित्र हिंदू सण भारतातील शुभविवाह हंगामाची सुरुवात दर्शवतो आणि त्याचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्य खोलवर घेऊन जातो. देशभरातील भाविक पारंपरिक विधी, भक्ती आणि आनंदाने तुळशी विवाह साजरा करतात. तुळशी विवाह हा देवी तुळशी आणि भगवान विष्णू यांचे दिव्य मिलन दर्शवतो. हा पवित्र हिंदू सण भारतातील शुभविवाह हंगामाची सुरुवात दाखवतो आणि त्याचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्य खोलवर घेऊन जातो. दोन हजार पंचवीसमध्ये देशभरातील भाविक पारंपरिक विधी, भक्ती आणि आनंदाने तुळशी विवाह साजरा करतात. समारंभ योग्य आणि आदराने पार पडावा यासाठी तुळशी विवाहादरम्यान करायच्या काही गोष्टी आहेत, कोणत्या करू नयेत आणि कोणत्या कराव्यात हे आपण या व्हिडिओतून पाहूयात. आपल्या हिंदू धर्मात तुळशी देवीला लक्ष्मीचे पार्थिव रूप मानले जाते आणि भगवान विष्णू शालिग्रामशी तिचा विवाह पवित्रता, श्रद्धा आणि शाश्वत प्रेमाचं प्रतीक आहे. तुलसी विवाह केल्याने कुटुंबात शांती, समृद्धी आणि वैवाहिक सुसंवाद येतो असे मानले जाते. ते चातुर्मास काळाचा शेवट आणि विवाहासारख्या शुभ कार्यक्रमाची सुरुवात देखील दाखवतो. तुळशी विवाह करायच्या वेळेस आपण योग्य तारीख, मुहूर्त बघून घ्यायचा आहे. समारंभ सुरू करण्यापूर्वी पंचांग तपासून पहा किंवा तुळशी विवाहाची अचूक तारीख आणि शुभ मुहूर्त शोधण्यासाठी पुजाऱ्यांचा देखील सल्ला घेऊ शकता. योग्य वेळी पूजा केल्याने त्याचे आध्यात्मिक फायदे वाढतात.
त्याचबरोबर तुळशीचे रोप शुद्ध करा आणि सजवा. तुळशीचे भांडे पूर्णपणे स्वच्छ करा आणि ते फुले, आंब्याची पाने आणि रांगोळीने सजवा. अनेक भक्त तुळशीच्या झाडाला वधूप्रमाणे लाल साडी, बांगड्या आणि दागिन्यांमध्ये सजवतात, जेणेकरून तिच्या दिव्य विवाहाचे प्रतीक बनेल. त्यानंतर आपण मंडप, लग्न मंडपात मंडप कसा घालतो तसा मंडप उभारू शकतो. लग्नाच्या विधीसाठी एक लहान मंडप किंवा वेदी तयार करा. तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम, भगवान विष्णूंचे प्रतीक किंवा देवतेचे चित्र ठेवा, जे दिव्य जोडप्यांचे प्रतीक आहे. त्याचबरोबर आपण अगदी भक्तिभावाने पूजाविधी करायचा आहे. तुळशी आणि शालिग्रामला तुपाचा दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू, अक्षता, तांदूळ घ्यायचे आहेत. फुले आणि मिठाई अर्पण करायची आहे. श्रद्धा आणि भक्तीने विधी पूर्ण करण्यासाठी तुळशी आणि विष्णू मंत्राचा जप करायचा आहे किंवा Tulsivivah कथा म्हणायची आहे. त्याचबरोबर आपण गरजूंना प्रसाद वाटून अन्न द्यायचं आहे. पूजा केल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना आणि पाहुण्यांना प्रसाद वाटा, ज्यामध्ये सहसा मिठाई आणि तुळशीची पाने असतात. या दिवशी गरिबांना अन्नदान केल्याने किंवा दानधर्म केल्याने भरपूर आशीर्वाद मिळतात. तुळशी विवाह दिवशी आपण कोणते उपाय करायचे नाहीत? तर बघा, शुद्धतेशिवाय पूजा करणे टाळायचे आहे. विधी सुरू करण्यापूर्वी नेहमी अंघोळ करा आणि स्वच्छ पारंपरिक कपडे घाला. जर तुम्ही आजारी असाल किंवा मांसाहार केला असेल तर पूजा करू नका. त्याचबरोबर द्वादशीला तुळशीची पाने तोडू नका. द्वादशीला तुळशीची पाने कधीही तोडू नका, कारण असे मानले जाते की त्या दिवशी वनस्पती विश्रांती घेते. त्याऐवजी समारंभाच्या एक दिवस आधी पाने गोळा करा. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर किंवा वाद असतील ते पण आपण टाळायचे आहेत. संपूर्ण समारंभात शांततापूर्ण आणि आध्यात्मिक वातावरण ठेवायचं आहे. विधी दरम्यान राग, संघर्ष किंवा नकारात्मक भावना टाळायची आहे, कारण हा दिवस दैवी प्रेम आणि पवित्रतेला समर्पित आहे. त्याचबरोबर तुटलेली भांडी आणि शिळे प्रसाद वापरायचे नाहीत. पूजा करताना नेहमी स्वच्छ भांडी आणि ताजी फुले वापरायची आहेत. वाळलेली फुले, खराब झालेले अन्न आणि खराब झालेल्या वस्तू अर्पण करणे टाळायचे आहे, कारण ते अशुभ मानले जातात.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मद्यपान किंवा मांसाहार केलं असेल तर ते टाळायचं आहे. दारू, मांस, कांदा आणि लसूण टाळून दिवस सात्विक शुद्ध ठेवायचा आहे. अन्न आणि विचारामध्ये शुद्धता राखणे हा एक विधीचाच आवश्यक भाग आहे. आपल्या घरामध्ये तुळशी विवाह जर केला तर जीवनात दैवी आशीर्वाद, आनंद आणि समृद्धी येते. अविवाहित व्यक्तींसाठी ते आदर्श जीवनसाथी शोधण्यात भाग्य आणते, तर विवाहित जोडप्यांना शक्ती आणि आयुष्यभराचा सहवास मिळतो. घरी भक्तीने हा विधी केला तर वातावरण शुद्ध होते आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा तयार होते. तर आपल्या घरामध्ये तुळशी विवाह करत असताना आपण नकारात्मक ऊर्जा टाळायची आहे आणि आपण काय करायचं आहे आणि काय करू नये हे या व्हिडिओतून जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.